नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आता केला रे आला.
मी शुभम बाळासाहेब पत्के. आपलं कॅफे ओपन झालं आहे शिवसेना भवन, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर. औरंगपुऱ्यामध्ये आपलं फुले चौकाच्या अलीकडेच आपलं शिवसेना भवन आहे. 3 नंबरची शॉप आहे आपली. तर आपल्याकडे बड्डे वगैरे सेलिब्रेट करायला चार्जेस वगैरे काहीच लागत नाही, पहिली गोष्ट तर. आणि आपण सॅटर्डे संडे अशी ऑफर ठेवले की मोमोज आणि अजून काय, पिझ्झा, कोल्ड कॉफी हे आपल्याकडं फक्त 49 रुपयाला राहणार आहे. आणि तुम्हाला कोणाला बड्डे सेलिब्रेट करायचं असेल तर बिलकुलही चार्जेस काही लागणार नाही, फक्त ऑर्डर्स राहतील, बाकी काहीच नाही. Thank you.
कॅफेचे भरपूर शॉप आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपल्या शॉपचं वैशिष्ट्य काय आहे याच्यामध्ये?
आपल्या शॉपचे वैशिष्ट्य आहे असं, आपलं मॉकटेल्स आपण खूप सारे व्हेरायटीज आलेले आहे आपण कुठेच.
काय काय आहे व्हरायटी नवीन?
ब्लूबेरी वगैरे भरपूर सारे असे व्हरायटीज आहे आपल्याकडे. आणि ह्या एरियामध्ये अशा प्रकारची कॅफे इथे कुठेच नाही आहे. आपलं जे इंटेरियर दाखवून द्या सगळ्यांना, कारण की हे जे इंटेरियर आहे आम्ही स्वतःच केलेलं आहे. जी सिलिंग आहे ही स्वतः मी केलेली आहे, आम्ही पोरांना वगैरे आम्ही केलेलं आहे. कोणी माणसं वर्कर लावेल नाही आहे, काही नाही. हे स्वतः आम्ही आमच्या हातानेच केलेलं आहे. म्हणजे
या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरच्या नवयुवक तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार?
इथे येऊन एकदा व्हिजिट करा. तुम्हाला प्लेस तुम्हाला बघ आल्यावर तुम्हाला प्लेस समजून जाईल की काय काय प्लेस बनवलेली आहे आपण. आणि इंटेरियर इतकं भारी केलेलं आहे, ज्यांना आम्हाला लोकांचे मेसेज, कॉल वगैरे इंटेरियरवरती आम्हाला मेसेज केलेले आहे लोकांनी की इतकं भारी झालेलं आहे. तर येऊन जा सगळ्यांनी, एकदा व्हिजिट करा.
कोणत्या कोणत्या फ्लेवरचे मॉकटेल आपल्याकडे?
काय म्हणले?
कोणते कोणते फ्लेवर आहेत यामध्ये आपल्याकडे?
ब्लूबेरी, मॉकटेल्स, लिची वगैरे खूप सारे फ्लेवर्स आहे आपल्याकडे.
आपलं स्पेशल फ्लेवर कोणतं आहे सर? कोणतं टेस्ट आहे?
ब्लूबेरी.
इथं आपल्याकडे रेट वगैरे कसे असतील?
रेट एकदम रिझनेबल राहतील आपल्याकडे.
दिवाळीनिमित्त काही डिस्काउंट वगैरे?
हो, डिवाईन तेच ऑफर आहे सध्या. जी सॅटर्डे संडेला आपल्याकडे 49 रुपये राहणार आहे. Momos, pizza, French fries.